नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी किती वेळेस अर्थसंकल्प सादर केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी. जवळपास या ठिकाणी सलग 8 वेळेस या ठिकाणी अर्थसंकल्प बजेट या ठिकाणी सादर केलेला आहे अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी. क्लिअर? हे जे काही 8 वेळा या ठिकाणी बजेट स्पीच या ठिकाणी सादर केलेलं आहे त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. 2019, 20, 21, 22, 23, 24, 24 मधलं इंटरिम बजेट एक आणि 25चं, बरोबर. सगळ्यात छोटं जे काही टाइम फ्रेम होता तो होता 58 मिनिटाचा, जो की देण्यात आला होता 2024 मध्ये. आणि सगळ्यात लांबकं स्पीच या ठिकाणी देण्यात आलं होतं जवळपास 159 मिनिटाचं 2020च्या बजेटच्या वेळेस. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 19 वर्षाखालील मुलींच्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेमध्ये कोणता संघ विजयी ठरलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला महाराष्ट्र संघ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्राने या ठिकाणी उत्तर प्रदेश संघाचा पराभव करत अंडर 19 मुलींच्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेमध्ये विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे. विजेता संघ आहे महाराष्ट्र, उपविजेता संघ आहे उत्तर प्रदेश. कोणत्या ठिकाणी ही स्पर्धा झाली तर BN cricket अकादमी मैदान उदयपूर, जे की राजस्थान या ठिकाणी स्थित आहे, या ठिकाणी ही चॅम्पियनशिप झाली होती. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं महाराष्ट्र संघाचे कर्णधार कोण आहेत तर आरोही बांबोडे असं त्यांचं नाव आहे. या सामन्यामध्ये सामनावीर कोण ठरलं तर प्रांजली पिसे असं त्यांचं नाव आहे. आणि महाराष्ट्राच्या एकूण धावा किती होत्या तर 138 धावा होत्या. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? पहिलाच प्रश्न या ठिकाणी स्पर्धेबद्दल आहे. तर झालेल्या जे काही लेटेस्ट स्पर्धा आहेत त्यांचे जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. बा लक्षात घ्या, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, पहिला खो खो विश्वचषक 2025 पुरुषांचा जो झाला त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं.
पहिला खो खो विश्वचषक 2025 महिलांचा जो झाला तो देखील भारताने जिंकला. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कर्नाटकने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये पुरुष एकलचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. याच ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये महिला एकलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 भारताने जिंकलं. पुरुष हॉकी इंडिया लीग 2025 ररह बंगाल टायगर्स यांनी जिंकलं. त्यानंतर 50व्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक जिंकलं हरियाणाने आणि पहिला महिला खो खो वर्ल्ड कप 2025 या ठिकाणी भारताने जिंकलेला आहे महिला आणि पुरुषांच्या कॅटेगरीमधील. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. अलीकडेच भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र कोणत्या राज्यामध्ये अप्रुव्हल झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी MP, Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या ठिकाणी भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन सेंटर या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. बंगाल वाघाची दुर्मिळ प्रजाती असलेल्या पांढऱ्या वाघांचे संवर्धन करणे हा या इनिशिएटिव्हचा मागचा मेन उद्देश आहे. मध्य प्रदेश हे वन्यजीवांसाठी मॉडेल राज्य बनण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि रेवा जिल्ह्यातील प्रस्तावित पांढऱ्या वाघ प्रजनन केंद्राचे संरक्षण आणि केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या मान्यता या दिशेने एक महत्त्वपूर्ण आता ही कामगिरी असणार आहे. तर पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश या ठिकाणी भारतातील पहिले पांढरे वाघ प्रजनन केंद्र या ठिकाणी या राज्यामध्ये मंजूर झालेलं आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. फेब्रुवारी 2025 पर्यंत जगातील शीर्ष 10 श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर इलॉन मस्क हे या ठिकाणी टॉप 10 जे काही या ठिकाणी richest person in the world आहेत त्याच्यामध्ये अव्वल स्थानी आहेत. या ठिकाणी तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, जागतिक पातळीवरील टॉप 3 कोण आहेत आणि भारताच्या या ठिकाणी लेवलवरती टॉप 3-4 कोण आहेत त्यांची नावं लक्षात ठेवायची आहेत. जागतिक क्रमवारीमध्ये 1 नंबरला आहेत इलॉन मस्क, 2 नंबरला आहेत जेफ बेझोस आणि 3 नंबरला आहेत मार्क झकरबर्ग. जर भारताच्या मध्ये बघितलं तर 1 नंबरला आहेत मुकेश अंबानी, 2 नंबरला आहेत गौतम अदानी, 3 नंबरला आहेत शिव नादर आणि 4 नंबरला आहेत या ठिकाणी सावित्री जिंदल फॅमिली. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वे पुढील 2 ते 3 वर्षामध्ये 100 अमृत भारत, टिंबटिंब नमो भारत आणि टिंबटिंब वंदे भारत ट्रेन या ठिकाणी चालवणार आहे. लक्षात घ्या, चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 50 आणि 200. याचा अर्थ काय तर मी सांगतो, ते लिहून घ्या.
भारतीय रेल्वे येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये 100 अमृत भारत ट्रेन, 50 नमो भारत ट्रेन आणि 200 वंदे भारत ट्रेन या सर्व गाड्या या ठिकाणी चालवणार आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 50 आणि 200 अनुक्रमे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जवळपास 17,500 नॉन AC general आणि स्लीपर कोच देखील याच्या अंतर्गत तयार केले जाणार आहेत. 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये रेल्वेसाठी जवळपास 2.5 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे आणि जवळपास 4.6 लाख कोटी रुपयाचे नवीन प्रकल्प पुढील 4 ते 5 वर्षामध्ये सुरू होणार आहेत, पूर्ण होणार आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. भारतीय रेल्वे, इंडियन रेल्वे याच्याबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. रेल्वेची स्थापना झाली 16 एप्रिल 1853ला. रेल्वे बोर्डाची स्थापना झाली मार्च 1905ला. वर्तमानमधील रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. वर्तमानमधील नवीन रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष बनले सतीश कुमार. हेच या ठिकाणी CEO आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार आहेत. टोटल संपूर्ण झोन आहेत 18 आणि भारतीय रेल्वेचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, ज्ञान भारतम मिशन याचा मुख्य उद्देश काय आहे? तर पर्याय क्रमांक डी, 1 कोटी हस्तलिखितांचे संवर्धन आणि दस्तऐवजीकरण हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. कशा मागचा? ज्ञान भारतम मिशनच्या मागचा उद्देश. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स ते लिहून घ्या. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 ने ज्ञान भारतम मिशनची घोषणा केली, ज्या अंतर्गत 1 कोटी हस्तलिखितांचे जतन आणि दस्तऐवजीकरण केले जाणार आहे. दुसरा पॉईंट, शैक्षणिक संस्था, संग्रहालये, ग्रंथालये आणि खाजगी संग्राहक यांच्याकडे असलेल्या भारतातील हस्तलिखित वारशाचे सर्वेक्षण, दस्तऐवजीकरण आणि संवर्धन करण्यासाठी हे एक विशेष अभियान असणार आहे. तिसरा पॉईंट, अर्थमंत्र्यांनी सांगितले की भारतीय भाषा पुस्तक योजना सुरू केली जाणार आहे, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या भाषेतील पुस्तके डिजिटल माध्यमातून समजण्यासाठी मदत करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 साठी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, मोहम्मद इम्रान खान मेवाती असं त्यांचं नाव आहे. राजस्थान राज्यातील सरकारी शाळेतील हे एक शिक्षक आहेत, त्यांचं नाव आहे मोहम्मद इम्रान खान मेवाती. त्यांची या ठिकाणी जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 साठी निवड झालेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त मेवती यांना वर्गखोलांच्या पलीकडे पायाभूत सुविधांच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी, हजारो शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि पर्यावरणीय व्यवस्थापनाला चालना देण्यासाठी त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना या ठिकाणी निवडण्यात आलेलं आहे. 2025 साठी जागतिक शिक्षक पुरस्काराने मोहम्मद मेवाती यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, भारतातील एका शिक्षकाची निवड झाली होती जागतिक शिक्षक पुरस्कार 2020 साठी, त्यांचं नाव आहे रणजित सिंह दिसले. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कारांवरती चर्चा करूया.
किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना. पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना. पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना. कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आलं प्रतिभा सप्तती यांना. गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज 2025 हा देण्यात आला उबरसी सिन्हा यांना. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना. महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना. 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांना. जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना. पाहूया पुढचा प्रश्न. बार्ट डी वेव्हरे यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेल्जियम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बेल्जियम देशाचे नवीन पंतप्रधान या ठिकाणी बार्ट डी वेव्हरे हे या ठिकाणी बनलेले आहेत. प्रश्न आहे देश आणि त्यांच्या बदलण्यात आलेले नवीन पंतप्रधानांबद्दल. तर लगेच 2024 आणि 25 मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान बदलण्यात आले, नियुक्त करण्यात आले, निवडण्यात आले, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंकोइस बायरू, आइसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, कॅनडाचे आहेत अनिता आनंद, लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम, आयर्लंडचे आहेत मायकेल मार्टिन आणि बेल्जियमचे आहेत बार्ट डी वेव्हरे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने इंडियन बँक्स असोसिएशनद्वारे बँकिंग तंत्रज्ञानातील उत्कृष्टतेसाठी 6 वेगवेगळे पुरस्कार जिंकलेले आहेत? तर पर्याय क्रमांक ए कर्नाटक बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या. पाहूया पुढचा प्रश्न. टिंबटिंबने वर्ल्ड पिकलबॉल लीगचा पहिला हंगाम या ठिकाणी जिंकलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी बेंगलुरू जवान यांनी या ठिकाणी वर्ल्ड पिकलबॉल लीगचा पहिला हंगाम या ठिकाणी जिंकलेला आहे. वर्ल्ड पिकलबॉल लीगमधील पहिला हा चॅम्पियन असणारा या ठिकाणी संघ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जॅक फॉस्टरने पुरुष एकेरीमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे, तर कतरीना स्टीवर्टने प्लेअर ऑफ the लीगचं विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, माउंट तारानाकी यांना टिंबटिंबमध्ये कायदेशीर व्यक्ती म्हणून ओळखले जाते. 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी न्यूझीलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. व्यक्तींचं नाव काय आहे? माउंट तारानाकी. 2-3 पॉईंट लिहून घ्या. माउंट तारानाकी यांना न्यूझीलंडमध्ये कायदेशीर व्यक्ती म्हणून ओळखले जाते. तरानाकी माउंगा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या माउंट तारानाकीला मानवाचे सर्व अधिकार आणि जबाबदाऱ्या मिळाल्या. दुसरा पॉईंट, तरानाकी पर्वत पवित्र मानला जातो आणि स्थानिक माओरी लोकांचा पूर्वज आहे. आणि शेवटचा पॉईंट, तारानाकी प्रदेशातील माओरींना त्यांच्या वसाहतीच्या काळामध्ये झालेल्या अन्यायाची भरपाई करणे हे या कराराच्या मागचं उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, 2023-24 मध्ये भारतातून एकूण किती निर्यात झालेली आहे? निर्यात होणे म्हणजे एक्सपोर्ट होणे आणि आयात होणे म्हणजे इम्पोर्ट होणे, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. तर पर्याय क्रमांक बी USD 778.21 अब्ज डॉलर एवढं या ठिकाणी भारतातून काय झालेलं आहे तर एक्सपोर्ट करण्यात आलेलं आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजक चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी या ठिकाणी ग्रॅमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. नाव आहे चंद्रिका टंडन, भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजक आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत कोणत्या देशासोबत एकुवेरिन या लष्करी सरावाचे आयोजन करतो? मलेशिया, मालदीव, श्रीलंका की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं असणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?